जर सिबिल स्कोअरची जर अट घाल घातली जात असेल तर मला सांगा की या देशामध्ये असा कुठला शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेतलं नाही, क्रॉप लोन घेतलेलं नाही आणि घेतलं असेल तर त्यांनी वेळेवर हप्ते भरलेले असतात का? त्यानं वेळेवर त्या पीक कर्जाचा परतावा केलेला असतो असतो का? त्याला वेळेवर त्याच्या शेतमालाचा भाव मिळालेला असतो का? त्या वेळ त्याला वेळेवर त्याच्या अन्नधान्याचे, त्याच्या पिकाचे पैसे खात्यामध्ये आलेले असतात का? त्याला वेळेवरती पीक विमा मिळालेला असतो का? या प्रश्नाची उत्तरं द्या. तर शासनाच्या सबसिडीच्या कुठल्याही योजना असल्या तर प्राधान्य कोणाला आहे? सुशिक्षित बेरोजगाराला नाही, शेतकऱ्यांच्या पोरांना नाही, मजुरांच्या पोरांना नाही. मग ह्या योजना कोणासाठी तयार केल्या, कोणाच्या हितासाठी तयार केल्या? म्हणजे नाव शेतकऱ्याचं, कर्मचाऱ्यांचं, सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारांचं आणि प्रत्यक्षात याचा लाभ कोण घेते? शासनाचे पगार घेतात तिथं शैक्षणिक शुल्क कशाला पाहिजे? तिथं मोफतच पाहिजे ना शिक्षण. तुम्ही म्हणायचं की विना तारण आहे, विना गॅरंटी आहे, म्हणजे ह्या सगळ्या तुमच्या हवेतल्या गप्पा आहेत, ह्या सगळ्या लोकांना वेड्यात काढायचे धंदे आहेत. गोरगरिबांना शिकू नये, शेतकऱ्यांना शिकू नये. शिक्षण हे फक्त श्रीमंतांचं, पैशावाल्यांचं करून ठेवायचं. सध्या बारावीचे निकाल लागलेले आहेत, नीटचे, जेईचे निकाल लागलेले आहेत आणि बारावी नंतरचं उच्च शिक्षण घेण्यासाठी सध्या धावपळ होत असलेली आपल्याला दिसून येते. कष्टकरी शेतकरी आणि मजुरांचा खरा आत्मा पिळला जातो तो या परिस्थितीमध्ये, कारण आता शिक्षण सोपं राहिलं नाही आणि शिक्षण घेणं हे सामान्य माणसाच्या आवाक्यातलं राहिलेलं नाही. कारण या शिक्षणाच्या फी वाढी या अव्वाच्या सव्वा झालेल्या आहेत, ज्या की अल्प उत्पन्न असलेल्या माणसाच्या आणि शेतकऱ्यांच्या आवाक्यामध्ये नाहीत. आणि अशाच वेळी सरकार आपल्यासाठी काय करतं आणि सरकार शिक्षणासाठी किती पूरक आहे याचा अनुभव प्रत्येकाला येतो. कारण जोपर्यंत आपल्यावर वेळ येत नाही तोपर्यंत खरं कोण खोटं कोण याची पडताळणी होत नाही आणि त्याचा प्रत्यय देखील येत नाही. तर आज असाच एक अनुभव, असाच एक प्रत्यय मला आला आणि मला म्हणजे माझ्या मित्राला आला, त्याच्यासोबत मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना एक आशा असते, आधार असतो की माझ्या मुलांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, चांगल्या नोकरीला लागलं पाहिजे आणि ते साहजिक आहे. कोणालाही आपले दिवस बदलावेत, आपली परिस्थिती बदलावी आणि त्यासाठी प्रयत्न करणं, त्यासाठी संघर्ष करणं, त्यासाठी आपली गुणवत्ता सिद्ध करणं भाग पडतं. आणि ती गुणवत्ता सिद्ध करून देखील शेतकऱ्यांच्या पोरांना आणि शेतकऱ्यांना किती संघर्ष करावा लागतो त्याचं हे उदाहरण आहे.
आपण सगळेजण या प्रक्रियेमधून जात आहोत. या अडचणी, या व्यथा याचे सहभागीदार आपण आहोत. म्हणून विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ऐका आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जरूर कळवा. तर विषय असा आहे मित्रांनो की माझे एक मित्र होते आणि त्यांनी आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी प्रधानमंत्री ते काय जयलक्ष्मी का विजयलक्ष्मी योजनेअंतर्गत एज्युकेशनल लोनसाठी त्यांच्या स्थानिक बँकेकडे अप्लाय केला आणि फाईल दाखल केली. फाईल दाखल केल्यानंतर ती फाईल मंजूर होण्यासाठी कालावधी किती लागला आणि ती फाईल मंजूर झाली का याच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. त्यांनी संबंधित गाव शाखेमध्ये सर्व डॉक्युमेंटची, सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर फाईल त्या शाखेमध्ये दाखल केली. दाखल केल्यानंतर साधारणतः दोन ते तीन महिन्यानंतर ती फाईल जिल्हा ऑफिस कडे आली आणि जिल्हा ऑफिसकडे आल्यानंतर त्या फाईलच्या, त्या एज्युकेशन लोनच्या बाबतीत त्यांना एवढं सांगण्यात आलं की बाबा तुम्हाला दहा लाखाची गरज असली तरी आम्ही सात लाखापर्यंत कर्ज मंजूर करू. तर मित्र म्हणाला की ठीक आहे बुवा, सात लाख तर सात लाख, वरच्या दोन तीन लाखाचं काही करता येईल, जे मिळतंय ते पदरात पाडून घेणं याच्याशिवाय शेतकऱ्यांच्या हातात काहीच नसतं. आणि म्हणून त्यांनी यस म्हटलं. त्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की बुवा तुमची फाईल मंजूर झाल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल, कळवण्यात येईल, तुमच्या संबंधित गाव शाखेशी संपर्कात राहा. आता हे मित्र सतत त्या गावच्या शाखेत, कधी जिल्हा ब्रँचला, कधी विभागीय ब्रँचला फोन करत राहिले, येत राहिले. असे तब्बल अठरा महिने गेले. म्हणजे एज्युकेशनल लोनच्या भरोशावर त्यांनी पेमेंट शीटवर आपल्या मुलीचं शिक्षणासाठी प्रवेश तर घेतला, परंतु अठरा महिने झाल्यानंतर देखील त्यांची फाईल मंजूर झाली का आणि त्यांना पैसे मिळाले का? म्हणजे त्यांनी व्याजाने पैसे घेतले असतील, उसने पासने पैसे घेतले असतील, एज्युकेशनल लोनच्या भरोशावरती त्यांनी पहिल्या वर्षाचा खर्च भागवला, परंतु ज्यावेळेस आज खरोखर त्याचा पाठपुरावा करण्यात आला तर त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांना त्यांना सांगितलं की तुमचं लोन मंजूर होऊ शकत नाही, तुम्ही कुठे जायचंय तिथं जा आणि ही तुमची फाईल वापस घेऊन जा. आता प्रश्न असा उपस्थित झाला की मित्र फार वैतागला, कारण त्याला अठरा महिने हेलपाटे मारायला लावले. म्हणून त्यांनी एक प्रश्न त्यांना विचारला की कुठल्या कारणामुळं आणि माझी फाईल मंजूर करण्यात आली नाही आणि ते कारण तरी मला सांगा. तर त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं सिबिल खराब आहे. पहा काय खराब आहे, सिबिल खराब आहे. तर त्याला लक्षात येईना की आपलं सिबिल म्हणजे काय, कशामुळे सिबिल खराब आहे.
तर त्यानंतर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही अमुक अमुक लोन घेतलं होतं आणि त्या लोनचे तुमच्याकडे एक बावीस तेवीस हजार रुपयाची थकीत अमाऊंट आहे, ती हप्ते तुम्ही भरलेले नाही. तर ते म्हटले ठीक आहे, म्हटले की बुवा जर बावीस हजारामुळे जर माझं लोन मंजूर होत नसेल तर मी बावीस हजार रुपये भरायला तयार आहे आणि ते भरल्यानंतर माझी माझी फाईल मंजूर होईल. ते म्हणले हरकत नाही, होईल. म्हणून म्हणले ठीक आहे, म्हणले ही फाईल राहू द्या, मी बावीस हजार रुपये दुसऱ्या बँकेचे भरून घेतो. आता ते बावीस हजार जे थकीत होतं ना, तर ते पीक कर्ज होतं. आता त्या पीक कर्जाचे हप्ते थकलेले होते किंवा त्यांनी ते वेळेवर भरलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांचा सिबिल खराब दाखवत होता. मग त्यांनी ते पैसे भरले. भरल्यानंतर तो मित्र पुन्हा त्या बँकेकडे आला, म्हणला साहेब मी पैसे भरले आणि भरले, परंतु आता माझी फाईल मंजूर होईल का? तर त्यावेळेस तो वैतागून ब्रांच मॅनेजरनी काय म्हणायला पाहिजे होतं, ठीक आहे तुमचं सिबिल आठ पंधरा दिवसात नेटवर दाखवील, ऑनलाईन दाखवील, तुमची फाईल मी मंजूर करील. परंतु तो काय म्हटला की तुम्ही म्हणले एवढे म्हण आम्हाला त्रास द्यायला लागले, एवढे हेलपाटे मारायला लागले, जा म्हणले तुमची फाईल घेऊन जा, तुमचं कर्ज मंजूरच होत नाही. आणि तसं म्हणून त्यांनी त्यांची फाईल दिली. आता ऍक्च्युअल ह्या मित्रांनी मागचं कर्जच भरलं नव्हतं, तर ते सिबिल चांगलं व्हावं म्हणून सोनं नाणं नेऊन बँकेत फिक्स्ड डिपॉझिट केलं होतं आणि त्यावेळेस त्याचा पाचशे वरून तो स्कोअर सातशे तीस वरती आलता, तरी देखील त्या बँकेनं कर्ज द्यायला नकार दिला. आता मला प्रश्न इथे उपस्थित करायचा, प्रधानमंत्री जे education लोन बिना तारण विना गॅरंटी म्हणून गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी जी सुविधा, जी योजना तुम्ही मानताय, त्या योजनेला जर सिबिल स्कोअरची जर अट घाल घातली जात असेल तर मला सांगा की या देशामध्ये असा कुठला शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज घेतलं नाही, क्रॉप लोन घेतलेलं नाही आणि घेतलं असेल तर त्यांनी वेळेवर हप्ते भरलेले असतात का? त्यांना वेळेवर त्या पीक कर्जाचा परतावा केलेला असतो असतो का? त्याला वेळेवर त्याच्या शेतमालाचा भाव मिळालेला असतो का? त्या वेळ त्याला वेळेवर त्याच्या अन्नधान्याचे, त्याच्या पिकाचे पैसे खात्यामध्ये आलेले असतात का? त्याला वेळेवरती पीक विमा मिळालेला असतो का? या प्रश्नाची उत्तरं द्या. अर्थातच नाही. आणि मग अशा शेतकऱ्यांचा सिबिल कुठून चांगला राहील? आणि मग एकीकडं तुम्ही म्हणायचं की विना तारण आहे, विना गॅरंटी आहे, म्हणजे ह्या सगळ्या तुमच्या हवेतल्या गप्पा आहेत, ह्या सगळ्या लोकांना वेड्यात काढायचे धंदे आहेत. म्हणजे एक तर गोरगरिबांना शिकू नये, शेतकऱ्यांना शिकू नये, शिक्षण हे फक्त श्रीमंतांचं, पैशावाल्यांचं करून ठेवायचं आणि गरीब माणूस कर्ज काढून जर शिकायला गेला तर त्याला अशा अडचणी आणायच्या, त्याच्या मनामध्ये अशी अनास्था, नैराश्य, वैताग त्याला द्यायचा की त्यानं पुन्हा शिक्षणाचा नाद सोडला पाहिजे. आणि एवढंच नाही तर त्याचं तर वाटोळं झालं, परंतु त्याच्या मुलाचंही वाटोळं झालं पाहिजे, त्याचा नाश झाला पाहिजे, त्यांनी पुन्हा शिक्षणाची उमेद सोडून दिली पाहिजे. तर ती केवळ आपली आर्थिक परिस्थिती नाही आणि आपल्याला आपल्या नशिबाने साथ दिली नाही म्हणून त्याला असा असं कोंडीत पकडायचं का? म्हणजे बँका जिथं प्रधानमंत्री म्हणतात की विना गॅरंटी आहे, विना तारण आहे, शिक्षण एज्युकेशनल लोन, शैक्षणिक कर्ज आहे, तिथं बँका जर तुमचं ऐकत नाही, जिथं बँका जर तुमच्या निर्देशाप्रमाणे कर्ज देत नाही, तर याचा अर्थ बँकाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील प्रधानमंत्र्यांना मोजत नाहीत, त्यांना त्यांची कवडी मोल किंमत एवढे अधिकारी जर तुमची करीत असेल तर उपयोग काय? वस्तुस्थिती आहे. मग हे वेळात कोण काढताय? एक तर मोठे मंत्री काढतायत, राज्यकर्ते करतायत, का खालचे अधिकारी काढतायत? गरीबाला हा ताप कशामुळं? खरं तर शिक्षण हे सगळ्यांना मोफत पाहिजे. जे जे अनुदानित कॉलेजेस, जे जे ज्या ज्या कॉलेजमध्ये प्राध्यापक शिक्षक शासनाचे पगार घेतात तिथं शैक्षणिक शुल्क कशाला पाहिजे? तिथं मोफतच पाहिजे ना शिक्षण. म्हणजे संस्था चालकाला विद्यार्थ्यांच्या फीसमधून बी कमाई आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना शासनाकडून पुन्हा पगार, म्हणजे ही कमाई, हे अशी दुकानं उभा करण्याचं, सर्वसामान्यांना लुटण्याचं तुम्ही अधिकृतपणे संस्थेच्या नावाखाली लायसन्स दिलं ना. म्हणजे अशा लोकांना तुम्ही शिक्षणाचं व्यावसायीकरण करून त्यांना सामान्य माणसांना लुटण्यासाठी परवानगी दिली, अशा संस्था उभा केल्या आणि त्यांना जगवण्यासाठी शैक्षणिक शुल्क वाढवलं आणि गोरगरिबांना मारण्याचं, त्यांना या सुविधेपासून, शिक्षणाच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम होतंय असं मला वाटतं. खालच्या स्तरावरती कर्मचारी अशा सर्वसामान्य माणसांना हेलपाटे मारायला लावतात, त्यांना विनाकारण मनस्ताप होईल अशी वागणूक देतात. याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे आणि शासन स्तरावरती शेतकऱ्यांना, गोरगरिबांना त्रास होणार नाही अशी यंत्रणा सशक्त उभी करणं गरजेचं आहे. तर आणखी एक मुद्दा राहिला, जेव्हा आम्ही साहेबांना भेटण्यासाठी गेलो तेव्हा असाच एक वैतागलेला सुशिक्षित बेकार तरुण त्या ठिकाणी आलेला होता. त्याची विचारपूस केली असता म्हणजे त्यांनी त्याची आपबीती सांगितली की तो म्हणला की मुद्रा योजनेखाली मी फाईल दाखल केली म्हणला गावाकडे, ती फाईल आता इकडे विभागीय ऑफिसला आली. आता ऑफिसला आल्यानंतर अगोदर मला म्हटले की कर्ज देतो म्हणून मी फाईल दाखल केली, परंतु ज्यावेळेस ही फाईल मुख्य कार्यालयात आली तर त्यावेळेस म्हणले की मी तीन महिन्यापासून चकरा मारतोय, की त्या फाईलमध्ये काय कमी आहे, कुठल्या डॉक्युमेंटची कमी आहे ती तरी सांगा, नाहीतर माझी फाईल मंजूर होत नाही म्हणून तरी सांगा, म्हणजे किमान माझ्या चकरा होणार नाहीत म्हटला, कारण मला तुमच्या कार्यालयाकडे या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणाहून जिल्ह्याच्या ठिकाणी येण्यासाठी साधारणतः दिवसाचा सातशे रुपयाचा खर्च होतो. माझी मजुरी तर बुडतीच, परंतु हा नाहक विनाकारण खर्च होतो, तर ही आशा तरी मावळून जाईल म्हणून तुम्ही काय ते एकदाच सांगा. तीन महिने झालं म्हटला, मी अनेकदा चकरा मारतोय, मला तीन लाखाचं मुद्राचं लोन देऊ म्हटले. आता तीन लाखाचं मुद्राचं लोन घेण्यासाठी कमीत कमी तारण काय लागत असेल तर ते सांगा, पण तेही सांगायला तयार नाही. मग आता प्रश्न असा आहे की सुशिक्षित बेरोजगार लोकांना एक लाखाच्या वर कर्ज जर द्यायचं असेल तर बँका हे मॉर्गेज करून घेतात, तारण घेतात आणि तरच कर्ज मंजूर करतात. म्हणजे सरकार एकीकडे मुद्रा असो, शैक्षणिक कर्ज असो, ज्याची जाहिरात ही विना तारण विना गॅर गॅरंटर अशी करतात, परंतु प्रत्यक्षात तशी वस्तुस्थिती नाही. मुद्रा लोन असेल अथवा शैक्षणिक कर्ज असेल, मॉर्गेज केल्याशिवाय तात्काळ कर्ज तुम्हाला मिळूच शकत नाही किंवा तुमच्याकडून तारण घेतल्याशिवाय, गॅरंटर घेतल्याशिवाय कर्ज मिळू शकत नाही. मग ते मुद्राचं असो अथवा शैक्षणिक कर्ज असो, एज्युकेशनल लोन असो, तरच तुमचं कर्ज हे वेळेवर आणि लवकरात लवकर लवकर बँकेकडून मंजूर केलं जातं. जर शासनाच्या निर्देशाप्रमाणे, शासनाच्या सरकारच्या योजनेच्या भरोशावर जर राहिला तर तुम्हाला कुठलीही बँक कर्ज लवकर देत नाही. मग ह्या अशा दीड दीड वर्ष सहा सहा महिने त्यांच्याकडे नुसत्या चकरा घालण्यामध्ये वेळ जातो. हा, त्यामध्ये जर अधिकारी चांगला असेल आणि तो जर सकारात्मक त्याच्यामध्ये दृष्टी असेल तर कदाचित एखाद्या नशीबवानाला कर्ज मिळेल, परंतु नव्याण्णव टक्के नव्वद टक्के बँका ही शासनाच्या योजनेप्रमाणे वागत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. मग ह्या योजना कोणासाठी तयार केल्या, कोणाच्या हितासाठी तयार केल्या, म्हणजे नाव शेतकऱ्याचं, कर्मचाऱ्यांचं, सुशिक्षित बेरोजगार बेरोजगारांचं, आणि प्रत्यक्षात याचा लाभ कोण घेते? ज्याचा सिबिल चांगला आहे, ज्याच्याकडे अगोदरच उद्योग धंदा आहे, मोठं त्याचं इन्कम आहे, तो इन्कम टॅक्स भरतोय, तो I T return त्याच्याकडे कागदपत्र आहे त्याला. म्हणजे शैक्षणिक कर्ज असेल अथवा मुद्रा लोनचं कर्ज असेल किंवा इतर शासनाच्या सबसिडीच्या कुठल्याही योजना असल्या तर प्राधान्य कोणाला आहे?
सुशिक्षित बेरोजगाराला नाही, शेतकऱ्यांच्या पोरांना नाही, मजुरांच्या पोरांना नाही. प्राधान्य त्यांना ज्याच्याकडे I T returns आहे, ज्याचा सिबिल चांगला आहे, जो वेळेवरती हप्ते भरतोय, अशांसाठी आहे. म्हणजे योजना तुम्ही काढल्या कोणासाठी आणि लाभ प्रत्यक्षात देताय कोणाला? ज्याचं भरलंय त्याला. म्हणजे जो भरून पावलाय त्याचा अजून उत्कर्ष व्हावा, त्यांनी अजून पुढे जावा, याच्यासाठी अप्रत्यक्षपणे ह्या यंत्रणा आणि ह्या योजना कार्यरत आहेत. म्हणजे सत्ताधाऱ्यांना, सरकारला, नेत्यांना हे माहीत नाही का की सामान्य माणसाचे प्रश्न काय आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, मजुरांचे प्रश्न काय आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती काय आहे? मग हे कशासाठी उद्योग? हे वेड्यात काढण्यासाठी? या लोकांना तुम्ही वेड्यात काढताय. शिक्षण घेणाऱ्या, ज्यांनी अजून जग पाहिलं घेत पाहिलं नाही, ज्यांनी अजून तुमच्या राजकारणाचा, समाजकारणाचा अनुभव घेतला नाही, ज्यांना आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या गावासाठी काहीतरी चांगलं करण्याची आणि ते प्रगती पथावर नेण्यासाठी जी कोवळी पोरं स्वप्न पाहतायत, तर त्यांची स्वप्न अशा पद्धतीने कुरतडून टाकल्यानंतर अशी ऊर्जा, युवा ऊर्जा, विद्यार्थ्यांची भविष्यातील ऊर्जा चांगल्या कामासाठी उपयोगात येईल का? आणि असे जर अनुभव त्यांच्या पालकांना त्यांना आल्यानंतर ही पोरं राष्ट्रसेवेसाठी, देशासाठी, मातृभूमीसाठी खरोखर तळमळीनं काम करतील का? अहो, ज्यांना तुम्ही असं पिळून काढलं असेल तर ती पोरं यदा कदाचित त्यांच्या नशिबानं जर शासकीय सेवेत लागली, राजकारणात आली, तर ती सूड उगवण्यासाठी नोकरी करतील, ते सूड उगवण्यासाठी राजकारणात येतील आणि प्रचंड मोठा भ्रष्टाचार करतील. ते दुसऱ्यांना काय त्रास होतो, दुसऱ्यांची दुःख काय आहेत हे समजून घेणार नाहीत, कारण त्यांची दुःख तुम्ही आज समजून घेतलेली नाहीत. म्हणून जे आज तुम्ही पेरताय ते प्रचंड विषारी आणि विखारी पद्धतीने उद्या उगवून येईल, याचंही भान आपण समाजाचे, व्यवस्थेचे प्रमुख म्हणून ठेवलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.